नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नातेसंबंध यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत, जे तुमच्या येणाऱ्या स्कॉलरशिप मंथन ए टी एस या सर्व परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा आहे, खूप उपयोगाचा आहे, कारण आपण बेसिक जे काही प्रश्न असतात ते आपण विसरून जातो आणि बेसिक प्रश्न हे परीक्षेमध्ये खूप वेळा विचारले जातात विद्यार्थ्यांनो. म्हणून तुम्ही हा लहानांचा व्हिडिओ आहे म्हणून पाहायचं नाही असं नाही करायचं. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी देखील हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही देखील हा व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या प्रकारच्या प्रश्नांची माहिती होणार आहे. तर आता आपण जास्त न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तर पहा पहिला प्रश्न, किरण नितीनच्या आईला मामी म्हणतो, तर किरण नितीनचा कोण? तर पहा दोन व्यक्तींचा इथे उल्लेख आलेला आहे, किरण आणि नितीन. किरण आणि नितीन. किरण काय म्हणतो नितीनच्या आईला काय म्हणतो म्हणलेलं आहे मामी. ही कोण आहे? नितीनची आई किरणची मामी आहे. तर नित किरण नितीनचा कोण असं विचारलेलं आपल्याला. मग किरण हा नितीनचा कोण असणार आहे? पाहते नितीनची आई जर किरणची मामी असेल तर किरणची आई काय असणार? नितीनची आत्या असणार आहे. मग आत्याच्या मुलाला काय म्हणतात? आतेभाऊ. आपल्याला विचारलं आहे किरण नितीनचा कोण? किरण हा नितीनचा कोण आहे? आतेभाऊ आहे. किरणचं नातं काय लागतं नितीनशी? आतेभाऊ असं लागतं. म्हणून आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं विद्यार्थ्यांनो. तर अशा प्रकारे आपल्याला हे नातेसंबंध व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि त्या प्रकारे आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. आणि कोणाचं नातं कोणाशी काय लागतं हे वाचणं खूप इम्पॉर्टंट आहे. प्रश्न काय विचारले हे आपल्याला नीट वाचायचं आहे. त्यानंतर पहा दुसरा प्रश्न, अपर्णाचा भाऊ प्रल्हादचा भाचा असल्यास प्रल्हाद अपर्णाचा कोण? अपर्णा अपर्णाचा भाऊ म्हणलेला आहे. अपर्णाचा भाऊ कोण आहे? प्रल्हादचा भाचा. हा प्रल्हाद आहे, प्रल्हादचा हा भाचा असणार आहे. आणि अपर्णा काय असणार आहे? प्रल्हादची भाची असणार आहे. तर प्रल्हाद अपर्णाचा कोण? तर प्रल्हाद अपर्णाचा कोण? भाचा भाची. मग प्रल्हाद कोण असणार आहे? अपर्णाचा मामा असणार आहे. भाचा भाची कोणाला म्हणतात? बहिणीच्या मुलांना. म्हणजेच प्रल्हादच्या बहिणीचे हे दोन्ही मुलं आहेत, अपर्णा आणि अपर्णाचा भाऊ. मग प्रल्हाद कोण होणार आहे? अपर्णाला मामा होणार आहे. म्हणून आपल्या तीन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पाहूयात पुढील प्रश्न. ज्यावेळेस लेंदी क्वेश्चन येतात त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित वाचन करायचं आहे आणि ते प्रश्न सोडवायचे आहेत. तिसरा प्रश्न पहा, राजू संजूला म्हणाला फोटोतील व्यक्ती माझ्या आजोबांचे सुपुत्र आहेत. जर राजूच्या आत्याला एकच भाऊ असेल तर फोटोतील व्यक्ती राजूची कोण? तर अशा प्रकारे जर आपण फास्ट प्रश्न असलं तर आपल्याला काही समजणार नाही. म्हणून आपल्याला एक एक वाक्य वाचायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याप्रमाणे चित्र काढत जायचं आहे आणि चित्र काढूनच आपल्याला हे सोडवायचं आहे. तर इथे पहा हा राजू, राजू संजूला काय म्हणाला? तर हा संजू आहे असं आपण समजूयात. फोटोतील व्यक्ती, तर इथे सॉरी तर इथे एक फोटो आहे असं समजूयात आणि ही फोटोतील व्यक्ती काय म्हणलेलं आहे? राजू काय म्हणतोय संजूला? हा आहे राजू आणि हा आहे संजू. काय म्हणतोय की हा फोटोतील जो काही व्यक्ती आहे ते माझ्या आजोबांचे सुपुत्र आहेत. म्हणजेच फोटोतील व्यक्ती याच्या म्हणजेच राजूच्या आजोबांचे आजोबांचे सुपुत्र. जर म्हणजेच कोण असतील हे फोटोतील व्यक्ती? राजूचे वडील असतील, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. राजूच्या आत्याला एकच भाऊ असेल. पहा आपल्याला काय सांगितलं आहे, राजूची आत्या म्हणजेच वडिलांची बहीण, वडिलांच्या बहिणीला आपण आत्या म्हणतो. आत्याला जर एकच भाऊ असेल तर फोटोतील व्यक्ती राजूची कोण हेच विचार आहे आपल्याला. फोटोतील व्यक्ती राजूची कोण असणार आहे? वडील असणार आहेत, आजोबांचे सुपुत्र आहेत आणि आत्याला एकुलते एक भाऊ आहे आणि राजूच्या आत्याला एकच भाऊ आहे, म्हणजेच कोण असणार आहेत ते फोटोतील व्यक्ती जे आत्याच्या वडिलांचे सुपुत्र आहेत. पुत्र म्हणजे काय? मुलगा. म्हणजेच फोटोतील व्यक्ती राजूची कोण असणार आहे? वडील असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वडील या पर्यायाला टिक करायचं आहे. मग पहा दोन नंबरचा पर्याय अगदी बरोबर असणार आहे. चौथा प्रश्न, संदीपच्या आईच्या वडिलांना, संदीपचे आई, आईचे वडील कोण असतात? आजोबा. वडिलांना एकच जावी आहे, वडिलांना एकच जावी आहे, तर संदीपचे ते कोण आहेत? मग इथे पहा आपल्याला काय सांगितलंय, हे संदीप आहे, संदीपची मम्मी आहे ही, हं. आईचे वडील म्हणजे याचे आजोबा झाले, ही आई आहे, आई आणि यांना कोण आहे? एकच जावी. मग जावी म्हणजे कोण असतो? मुलीचा नवरा. मग मुलगी कोण असणार आहे? संदीपची आई त्यांची मुलगी असणार आहे आणि त्यांचे नवरा म्हणजे कोण असणार आहे? संदीपचे वडीलच असणार आहे. तर ते संदीपचे कोण असणार आहेत? वडील. तर पहा अगदी सोपा प्रश्न होता हा. मग संदीपचे ते कोण असणार आहेत? वडील. म्हणून आपल्या चार नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पाचवा प्रश्न, एक व्यक्ती म्हणाली तो मुलगा माझा मुलगा आहे पण मी त्याचा वडील नाही, तर ती व्यक्ती त्या मुलाची कोण? तर इथे पहा एक व्यक्ती असा उल्लेख केलेला आहे, त्या व्यक्तीचा तो मुलगा आहे परंतु काय म्हणलेलं आहे, मी त्याचा वडील नाही आहे. मग वडील नाही तर कोण असणार आहे? एक तर काका असणार आहे किंवा आई असणार आहे. मग आता पर्याय पहा, चुलता, भाऊ, मामा की आजोबा? मामा तर येणार नाही, आजोबा येणार नाही, कारण मामा काय म्हणेल त्याला भाचा म्हणेल, आजोबा काय म्हणतील तो माझा नातू आहे म्हणतील, भाऊ काय म्हणेल तो माझा भाऊ आहे म्हणेल, परंतु चुलता म्हणजेच काका काय म्हणतील तो माझा मुलगा आहे असं म्हणू शकतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे, कारण भावाचा मुलगा हा मुलगाच असतो. भावाचा मुलगा जरी पुतण्या म्हणलं तरी पण आपण असं म्हणू शकतो की तो माझा मुलगा आहे. म्हणून आपल्याला काय म्हणायचं आहे, एक नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे, ते त्याचे काका असतील. आणि जर पर्यायामध्ये आई असेल तर आपल्याला आईला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा सहावा प्रश्न, अक्षयची आई प्रेमजीतची मामी आहे. अक्षयची आई कोण आहे? प्रेमजीतची मामी आहे. तर प्रेमजीतची आई अक्षयच्या आईची कोण? तर इथे काय विचारलं आपल्याला, प्रेमजीतची आई आता प्रेमजीतची आई अक्षयची काय होणार आहे? आत्या होणार आहे. म्हणजेच अक्षयच्या आईची कोण होणार आहे? ती ननंद होणार आहे, ननंद. म्हणून आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे, कारण अक्षयची आत्या म्हणजेच काय असणार आहे ती? अक्षयच्या वडिलांची बहीण, म्हणजेच अक्षयच्या आईच्या नवऱ्याची बहीण. नवऱ्याच्या बहिणीला काय म्हणतात? ननंद म्हणतात. तर हे देखील रिलेशन्स तुम्हाला माहीत असले पाहिजे, म्हणून आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा सातवा प्रश्न, करिश्मा ऋषिकेशच्या आईला आत्या म्हणते. करिश्मा ऋषिकेशच्या आईला काय म्हणते? आत्या. तर ऋषिकेश करिश्माचा कोण? ऋषिकेशची आईला आत्या म्हणते, तर ऋषिकेश कोण होणार आहे? करिश्माचा आत्याचा मुलगा, म्हणजेच आतेभाऊ होणार आहे. दोन नंबरचा पर्याय अगदी दोन नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. अगदी सोपा प्रश्न होता हा. त्यानंतर पहा आठवा प्रश्न, ऋतिकला पाच मामा आहे, त्याचे एक मामा मुंबईला राहतात. ऋतिकला किती आहेत? पाच मामा, त्यापैकी एक मामा मुंबईला राहतात, तर मुंबईच्या या मामांना भाऊ किती? तर पहा एक मामा मुंबईला राहतात आणि मुंबईच्या मामांना किती भाऊ असतील? चार भाऊ असतील. पाचातून एक गेला चार, मग चार कुठे दिलेलं आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. हा देखील प्रश्न सोपा होता आणि बऱ्याच वेळा हा अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो विद्यार्थ्यांनो, म्हणून प्रश्न नीट आपल्याला वाचायचा असतो. नववा प्रश्न पहा, हरीला तीन बहिणी आहेत, मनोजला दोन बहिणी आहे, दिनेशला एक बहीण आहे. हरीला तीन बहिणी, मनोजला दोन बहिणी, दिनेशला एक बहीण आहे. गणेशला चार बहिणी व दोन भाऊ आहेत, तर कुणाच्या बहिणीला एकापेक्षा जास्त भाऊ आहेत असं विचारलेलं आहे. तर पहा गणेशला किती आहेत? चार बहिणी आणि दोन भाऊ. कुणाच्या बहिणीला एकापेक्षा जास्त भाऊ आहेत म्हणून विचारलेलं आहे आपल्याला. म्हणजेच कुणाच्या बहिणीला असणार आहे? गणेशच्या बहिणीला एकापेक्षा जास्त भाऊ असणार आहेत. दोन भाऊ आणि गणेश एक, तीन भाऊ झाले. मनोजला दोनच बहिणी आहेत, म्हणजेच मनोजच्या बहिणीने एकच मनोज हा भाऊ असणार आहे. दिनेशला देखील एकच, दिनेशच्या बहिणीला देखील एकच भाऊ असणार आहे आणि हरीच्या बहिणीला देखील एकच भाऊ असणार आहे. मग आपल्याला कोणाला टिक करायचं आहे? गणेशच्या बहिणीला. चार नंबरचा पर्याय आहे अगदी बरोबर असणार आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पाहूयात आता पुढील प्रश्न. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, आनंद अनन्याला म्हणाला, तुझ्या मामाच्या आईच्या एकुलत्या एका मुलीचा मी भाचा आहे, तर आनंद अनन्याचा कोण? आनंद अनन्याला काय म्हणतोय? तुझ्या मामाच्या, म्हणजेच कोण? अनन्याच्या आईचा भाऊ. मामाच्या आईच्या, मामाची आई कोण असणार आहे? अनन्याची आजी असणार आहे. एकुलत्या एका मुलीचा, एकुलती एक मुलगी कोण असणार आहे? पुन्हा अनन्याची मम्मीच असणार आहे. एकुलत्या एका मुलीचा मी भाचा आहे. मुलीचा कोण आहे? मी भाचा आहे म्हणाले. मग भाचा कोणाला म्हणतात? भावाच्या किंवा बहिणीच्या मुलाला.
तर भाचा कोणाला म्हणतात? भावाच्या मुलाला. म्हणजेच कोण असणार आहे तो? मामे भाऊ, मामाचा मुलगाच असणार आहे तिच्या. म्हणून का कोण असणार आहे आनंद? अनन्याचा कोण असणार आहे आनंद? मामे भाऊ असणार आहे. तर आनंद अनन्याचा कोण विचारलं आहे? मामे भाऊ असणार आहे. म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा दुसरा प्रश्न, अनुपच्या सासऱ्याच्या मुलाच्या एकुलत्या एका बहिणीशी अनुपचे काय नाते आहे? तर पहा आपल्याला प्रश्न कसा फिरून फिरून विचारलेला असतो. अनुपचे सासरे कोण असणार आहे? त्याच्या बायकोचे वडील असणार आहेत. अनुपच्या बायकोच्या वडिलांना आपण सासरे असे म्हणतो. अनुपचे सासरे म्हणजेच त्याच्या बायकोचे वडील. मग पहा सासऱ्याचे काय म्हणाले आहे? मुलाच्या, सासऱ्याचा मुलगा कोण असणार आहे? अनुपचा मेहुणा असणार आहे. मुलाच्या एकुलत्या एका बहिणीशी, एकुलती एक बहीण कोण असणार आहे? त्याची बायकोच असणार आहे. अनुपचे काय नाते आहे? बहिणीशी अनुपचे काय नाते आहे? मग या बहिणीशी आपल्याला विचारलेलं आहे, म्हणजे या बायकोशी त्याचं नाते काय असणार आहे? त्याचे पती असणार आहेत. म्हणून आपल्याला काय करायचं? तीन नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. हेच असणार आहे याचं बरोबर उत्तर. त्यानंतर पहा तिसरा प्रश्न, अरुंधतीची मुलगी अनिशा, अरुंधतीची मुलगी आहे अनिशा, हिचे मामा अरुंधतीचा भाचा गौरांग. अरुंधतीची मुलगी अनिशाचे मामा कोण असणार आहेत? अरुंधतीचे भाऊ असणार आहेत. अरुंधतीचा भाचा, भावाच्या मुलालाच भाचा असं म्हणत जातं. अरुंधतीचा भाचा गौरांग याचे वडील आहेत, म्हणजेच अरुंधतीच्या भावाचाच मुलगा असणार आहे हा गौरांग. तर अनिशाचे गौरांगशी काय नाते आहे? इथे पहा अनिशाला कोण लागतो हा गौरांग? मामाचा मुलगा, मामे भाऊ. परंतु आपल्याला काय विचारलं? अनिशाचे गौरांगशी नाते. मग गौरांगला अनिशा कोण असणार आहे? आत्याची मुलगी. म्हणून आपल्याला काय म्हणायचं आहे? आते बहीण. मग पहा कुठे दिलेला पर्याय आते बहीण, चार नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, अथर्वचे वडील माझ्या वडिलांना, अथर्वचे वडील काय म्हणतात? माझ्या वडिलांना बाबा म्हणतात. अथर्वचे जे काही वडील आहेत ते माझ्या वडिलांना बाबा म्हणतात. मग हे कोण झाले? अथर्वचे वडील यांच्या वडिलांना म्हणजे माझ्या वडिलांना बाबा म्हणतात. तर अथर्व माझा कोण? मग इथे कोण असणार आहे ही व्यक्ती? अथर्वची आत्या असणार आहे, आत्या असणार आहे. तर अथर्व कोण असणार आहे? होणार आहे तिला भावाचा मुलगा. म्हणजेच काय, भावाच्या मुलाला काय म्हणतात? भाचा म्हणतात. मग पहा कुठे दिलेलं आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. पुढील प्रश्न पाहूया. त्यानंतर पहा पाचवा प्रश्न, एका दाम्पत्याला आठ अपत्य आहेत, पाच मुलांपैकी तीन विवाहित आहेत, तीन मुलींपैकी एक विवाहित आहे, तर त्यांच्या घरी किमान किती व्यक्ती राहत आहेत? तर पहा एक दाम्पत्य म्हणलेलं आहे, दाम्पत्य म्हणजे पती पत्नीची जोडी, मग ते दोघं असणारे कपल, त्यांना आठ मुले आहेत, त्यापैकी पाच मुले आहेत तर तीन मुली आहेत, पाच आणि तीन आठ झाले. पाच मुलांपैकी तिघंजण विवाहित आहेत, म्हणजेच तीन दोन्ही किती झाले? सहा झाले. त्यांच्या पत्नी आले आणि दोन मुलं राहिले, दोन अविवाहित मुलं आणि तीन मुलीपैकी एक विवाहित आहे. एक मुलगी विवाहित आहे, ती तिच्या पतीच्या घरी गेली असणार आहे, म्हणून तिचं आपल्याला घेता येणार नाही. आणि दोन मुली काय आहेत? अविवाहित. तर अशा प्रकारे घरी किती किमान व्यक्ती आहेत पहा, हे दोन, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, म्हणजे किमान किती व्यक्ती असतील घरामध्ये? बारा. दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. तन्मय सुनैनाला म्हणाला, मी तुझ्या आजीच्या, काय म्हणाला सुनैनाला? मी तुझ्या आजीच्या एकुलत्या एका अपत्याचा नातू आहे. काय म्हणतोय? एकुलत्या एका अपत्याचा नातू आहे. तर तन्मयचे सुनैनाशी काय नाते आहे? तर पहा काय म्हणतोय तन्मय सुनैनाला, मी तुझ्या आजीच्या, म्हणजे सुनैनाची आजी, आजीच्या एकुलत्या एक अपत्य, अपत्य म्हणजे मुलगा देखील असू शकते, मुलगी देखील असू शकते, नातू आहे. हा नातू आहे तर ही काय असणार आहे? नात असणार आहे सुनैना. आणि हे दोघं काय असणार आहेत? भाऊ बहीण. मग पहा आपल्याला विचारलेलं काय आहे? तन्मयचे सुनैनाशी काय नाते? मग सुनैनाचा तो काय असणार आहे? भाऊ असणार आहे. म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. सातवा प्रश्न, प्रथमेश हा सुगंधाच्या मुलाचा काका आहे. प्रथमेश काय आहे? सुगंधाच्या मुलाचा काका. सुगंधाचा मुलगा आणि मुलाचा तो काय आहे? काका आहे. तर प्रथमेशचे सुगंधाची काय नाते आहे? मग मुलाचा काका हा काय असणार आहे? सुगंधाचा दीर असणार आहे. दीर सुगंधाच्या पतीचा भाऊ असणार आहे. मग पतीच्या भावाला काय म्हणतात? दीर म्हणतात. म्हणून एक नंबरच्या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थी. त्यानंतर आठवा प्रश्न, सोहम हा पियुषच्या सासऱ्याचा मुलगा आहे. सोहम काय म्हटलेलं आहे? पियुषच्या सासऱ्याचा मुलगा. पहा इथे काय कसं सांगितलं आपल्याला, स पियुषच्या सासऱ्याचा मुलगा आहे सोहम, म्हणजेच पियुषचा सोहम काय झाला? मेहुणा झाला. सोहमच्या भाच्यांचे पियुषशी काय नातेसंबंध आहेत? सोहमचा भाचा कोण असणार आहे? बहिणीचा मुलगा. पियुषशी पियुषशी काय असणार संबंध असणार आहे? तर त्याचे वडील असणार आहेत ते. तर पहा पियुष हे त्याचे वडील असणार आहेत, म्हणजे सोहमचा भाचा कोण असणार आहे? त्याचा मुलगा असणार आहे. म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे हे प्रश्न आपल्याला फिरून फिरून विचारले जातात, परंतु जर नातेसंबंध आपल्या लक्षात आले तर आपल्याला हे सोडवता येणार आहे विद्यार्थी. नंतर पहा नवा प्रश्न, एका फोटोकडे बोट दाखवून कुसुम म्हणाली, तो माझ्या बहिणीच्या काकीच्या बहिणीचा भाचा आहे. तर कुसुमचे फोटोतील व्यक्तीशी काय नाते? तर हा प्रश्न अगदी सोपा आहे, फक्त आपल्याला फिरून विचारलेला आहे. एका फोटोकडे बोट दाखवत काय म्हणाली कुसुम? कुसुम म्हणाली फोटोतील व्यक्ती तो माझ्या बहिणीच्या काकीच्या, बहिणीची काकी म्हणजेच कोण होणार आहे? कुसुमची देखील काकी होणार आहे. काकीचा बहिणीचा भाचा म्हणजेच काकीचा देखील भाचा होणार आहे.
पहा, काकीच्या बहिणीचा भाचा म्हणजेच काकूचा देखील भाचा होणार आहे, म्हणजे काकूच्या भावाचा मुलगा. मग काकूच्या भावाचा मुलगा कोण होणार आहे? तिला मामासारखं होणार आहे. काकूचा भाऊ मामासारखं होणार आहे, मामाचा मुलगा म्हणजेच तो मामा मामे भाऊ होणार आहे. तर कुसुमच्या त्या फोटोतील व्यक्तीशी का नाते? मामे भाऊशी तिचं का नाते होणार आहे? आते बहीण. अशा प्रकारे आपल्याला पहा दोन नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. फोटो नंतर पहा शेवटचा प्रश्न या व्हिडिओमधील, अभिजितला चार काका आणि तीन आत्या आहेत. अभिजितला किती? चार काका आणि तीन आत्या, म्हणजेच अभिजितच्या वडिलांना चार भाऊ आणि तीन बहीण आहेत. त्याचे एक काका शिक्षक आहेत, त्याचे एक काका शिक्षक आहेत. तर शिक्षक काकांना अनुक्रमे किती बहिणी व किती भाऊ आहेत? मग शिक्षक काकांना किती बहि बहिणी व किती भाऊ असतील अनुक्रमे विचारले म्हणजे आधी बहिणी घ्यायचं आपल्याला. तीन बहिणी असतील आणि किती भाऊ असतील? चार भाऊ, कारण अभिजितचे वडील देखील त्याचे भाऊच असणार शिक्षक काकाचे, म्हणून आपल्याला तीन व चार या पर्यायाला टिक करायचं आहे. तर पहा कुठे दिलेलं आहे तीन व चार, पहा तीन नंबरच्या पर्यायामध्ये यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण आजच्या व्हिडिओमध्ये नातेसंबंधावर आधारित प्रश्न पाहिलो जे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो आज आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी जर शिकवलं तुम्हाला समजलं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.